बुद्धविहारावरती हल्ला झाल्याची मोठी घटना समोर आलेली आहे समाज कंटकानी धानोरी कसपटे फाटा पुणे या ठिकाणी बुद्ध विहारावरती हल्ला केलेला आहे त्या मनुवादी समाज कंटकाचा ऑल इंडिया पॅन्थरसेना निषेध करत आहे एवढी हिंमत झाली कशी या देशामध्ये जर बुद्ध विहारावरती कुणी हल्ला करत असेल धावून जात असेल तोडफोड करत असेल हा समाज कंटक सुनियोजितपणे दरवाजा तोडून आत जाऊन त्या ठिकाणी रॅकची सर्वच असणाऱ्या आमच्या अस्मितेच्या प्रतीकांची विटंबना करतो तोडफोड करतो हे सुनियोजित कटाशिवाय झालेला नाही असा आमचा थेट आरोप आहे पोलिसांनी मलमपट्टी करण्याचं काम करू नये तात्काळ हाय अलर्ट वरती हा मुद्दा मार्गी लावावा एवढी हिंमत कशी काय झाली विहारावरती हल्ला करायची आणि नेहमीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कुणीही विटंबना केली की माथे फिरू होता वेडा होता हे नाटक सोडा माथे फिरू कॅमेरा बंद करून कॅमेरा फोडून हल्ला कसा काय करतो माते फिरूला कॅमेराची भीती कस काय वाटते या आरोपीचा असणारा मोबाईल ट्रेस करा मोबाईल वरती कोण कोण कॉलिंग करत होत त्याचा सोशल मीडिया अकाउंट कोणतं त्याची विचारधारा कोणती आहे तो कोणत्या कर्मट विचारधाराशी निगडीत आहे त्याची संघटना कोणती आहे हे सगळं एक्सपोज झालं पाहिजे आणि मास्टर माइंड या ठिकाणी अटक झाला पाहिजे यांचा असणारा काय हेतू होता महाराष्ट्रात दंगली करण्याचा तर हेतू नव्हता का हे सुद्धा सगळं तपासलं पाहिजे माती आहे म्हणून मलमपट्टी करण्याचं काम करू नका आमच्या अस्मितेच्या प्रतीकावरती विहारावरती हमला करण्याचं काम झालेलं आहे त्याच्यामुळे कदापि यामध्ये दिरंगाई चालणार नाही मोका अंतर्गत कारवाई करून कायमस्वरूपी जेलमध्ये अटक करा या हरामखोराला स्थानबद्ध करा गंभीर गुन्हे दाखल करा महाराष्ट्र पेटवाला निघाले आज विहारावरती हमला करणं म्हणजे ही सोपी गोष्ट आहे एवढी हिंमत झाली कशी कुठून कुणी ताकद दिली आणि कोणत्या उद्देशाने हे केलं याचा सगळं एक्सपोज या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं का घाबरत नाहीत हे मनोवादी जेव्हा जेव्हा फडणवीस गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा आमच्या प्रतिकांवरती हल्ले करण्याची हिंमत कशी काय होती त्याच्यामुळे या ठिकाणी ठोस भूमिका घेऊन आरोपींना अटक झाली पाहिजे आमच्या अस्मितेच्या केंद्रावरती हल्ला झालेला आम्ही सहन करणार नाहीत मी उद्याची उद्या या बुद्ध विहाराला भेट देणार आहे माते फिरू आता नवटंकी चालणार नाही चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा